द्यायच्या आहेत. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय,
कणकवली जय श्रीराम,
जय श्रीराम.
कणकवली महोत्सवाच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय नितेश राणेजी, आदरणीय प्रभाकर सावंतजी, प्रमोद जठारजी, अतुल कासेकरजी, या नगरीचे नगराध्यक्ष माजी आमचे मित्र आदरणीय सर्व, त्याचबरोबर सर्वच्या सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व कणकवलीतील नागरिक बंधू भगिनी, खरं तर मी आपणा सर्वांच्या मध्ये जास्त वेळ राहणार नाही. मला खास या कार्यक्रमाचा उद्घाटन प्रसंगी यावं असं फार आग्रहाचं आमंत्रण होतं, त्यामुळे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आलो. आपण सर्वजण सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी वाट पाहताय, त्यामुळे फक्त दोनच गोष्टी सांगण्यासाठी मी इथे उभा आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये 22 जानेवारीला भव्य असं श्रीरामाचं मंदिर अयोध्यामध्ये साकार होत आहे. आपल्याला सर्वांना त्याची कल्पना आहे. 500 वर्षानंतर आपल्या सर्वांचं स्वप्न साकार होत आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती करणार आहे की त्या दिवशी आपण सर्वांनी दिवाळी साजरी करायची आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला रोषणाई करता येईल त्या ठिकाणी रोषणाई करायची आहे. सर्व ठिकाणी आपण दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे पणत्या लावतो त्याप्रमाणे आपण सर्व ठिकाणी पणत्या लावायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला जर फटाक्याची आतिषबाजी करता आली तर आपण ती करायची आहे. हा जो सण म्हणून आपण सर्वांनी साजरा करायचा आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हे सण साजरे केले जातात. आपणही हा जो 22 जानेवारी हा जो श्रीरामाचं ज्या पद्धतीने अयोध्यामध्ये भव्य मंदिर साकार होणार आहे, हाला एक वेगळं असं महत्त्व आहे. त्या सर्व महत्त्व जे आहे हिंदू जना म्हणून आपण सर्वांनी प्रत्येकाने हा दिवाळी म्हणून आपण सर्वांनी साजरा करावा, एवढीच आपणा सर्वांना विनंती. मला वारंवार सांगितलं गेलं की एक घोषणा जी आहे, पण नितेशजींनी ते सांगितलं की जानवली जे च्या इथला असणारा जो पूल आहे, हा पूल जो आहे हा पूल आपण करावा आणि नाही, पण तो करावा असं मला जेव्हा सांगितलं गेलं त्यावेळेला मी असं सांगितलं की बोलो लवकरात लवकर आम्ही तो करू आणि त्याला लागणारे जे पैसे आहेत ते पैसे सर्वच्या सर्व उपलब्ध करून या बजेटमध्ये दिले जातील. त्याला लागणारे जवळजवळ 8 कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे तो आपण त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षाची असणारी ही मागणी जी आहे ती मागणी पूर्ण करण्यात आली आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितजींच्या नेतृत्वामध्ये आवश्यक असणारे सर्व कोकणासाठी लागणारा जास्तीत जास्त निधी हा दिला जाईल. त्याचबरोबर जिल्हा नियोजनच्या कालच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने पूर्वीचा असणारा Sindhudurg चा जो आराखडा होता, जेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते त्यावेळेला तो दिवसेंदिवस वाढत जायचा, परंतु नंतरचा जो काळ आला तो दिवसेंदिवस कमी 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 होत गेला. परंतु पुन्हा एकदा पालकमंत्री म्हणून मला जबाबदारी मिळाली, पुन्हा आता तो जसं पाहिजे तसं वाढत गेला आहे. यावर्षी 200 कोटीचा आहे, पुढच्या वर्षी तो 300 कोटीचा होईल यात काही शंका नाही. त्या दिशेने आपण सर्वांनी पावलं उचलली आहेत. पूर्ण कोकणामध्ये आवश्यक असणाऱ्या निधी उपलब्ध करून देणं हे आम्ही सातत्याने करतोय. आणि एक राजकारण म्हणून बरीच जणं कोकण आणि कोकणावरती बऱ्याच गोष्टीची टीका करत असतात. माझी आपणा सर्व कोकणवासियांना विनंती आहे, आपला सर्वांचा अप्रोच हा पॉझिटिव्ह असला पाहिजे. मध्यंतरी एक अशीच बातमी आली होती नितेशजी की आपल्याकडे असणारा Sindhudurg मध्ये जी पाणबुडे किंवा त्याचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प कुठेतरी घेऊन जाणार आहेत, कुठेतरी बाहेर घेऊन जाणार आहे. त्याबद्दलही मी बैठक घेतली आणि मला खात्री आहे की तोही प्रकल्प हा निवती इथे वेंगुर्ल्यामध्ये तो होणार आहे. त्यासाठी लागणारे निधी जो आहे तो निधीसुद्धा शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे पर्यटन म्हणून जे आदरणीय दादांनी सुरू केलेला हा जो उत्सव आहे तो दिवसेंदिवस असाच वृद्धिंगत होत चालला आहे. याहीपेक्षा त्याला अधिक असा आपण वृद्धिंगत कराल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब. आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या शुभ हस्ते या शानदार कणकवली पर्यटन महोत्सवाचा शानदार उद्घाटन सोहळा आपल्या शुभ हस्ते झाला, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर आजच्या या व्यासपीठीय उद्घाटन समारंभाचं.